श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर शहराची पाणीपुरवठा योजना सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून ऑक्टोबर अखेरपर्यंत कार्यान्वित करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत पैठण तालुक्यात शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम आणि जिल्ह्यात आतापर्यंत 155 मिलीमीटर पावसाची नोंद, अवकाळी पावसामुळे 98 गावं बाधित.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
छत्रपती संभाजीनगर शहराची पाणीपुरवठा योजना सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून ऑक्टोबर अखेरपर्यंत कार्यान्वित करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. यासंदर्भातल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या योजनेअंतर्गत सर्व प्रलंबित कामं तातडीनं मार्गी लावण्याच्या दृष्टीनं सर्व यंत्रणांनी समन्वयानं काम करावं, ठेकेदारांना काम करताना येणाऱ्या अडचणी महानगरपालिका आयुक्तांनी स्वतः लक्ष घालून सोडवाव्यात आदी सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या. ठेकेदारानं वेळेत काम पूर्ण न केल्यास त्याला काळ्या यादीत टाकण्यात येईल, असा इशारा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिला. छत्रपती संभाजीनगर इथं राज्य कामगार विमा योजनेच्या रुग्णालयासाठी 15 एकर जमीन देण्यास राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या औद्योगिक विस्तार आणि वाढत्या कामगार वर्गाच्या आरोग्य गरजांचा विचार करून कर्मचारी राज्य विमा निगमचं 200 खाटांचं रुग्णालय उभारण्यात येणार आहे. यासाठी मौजे करोडी इथली 15 एकर गायरान जमीन देण्यास या बैठकीत मान्यता देण्यात आली. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर इथल्या कृषी विज्ञान केंद्रानं पैठण तालुक्यात शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. बिडकीन, शेकटा, तोंडोळी, लोहगाव आणि मुलानी वडगाव या गावांमध्ये जाऊन शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं विकसित केलेल्या तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी अवलंब करावा, असं आवाहन कृषी शास्त्रज्ञ डॉ. राकेश अहिरे यांनी केलं. या अभियानात खरीप हंगामपूर्व नियोजन, पशुधन व्यवस्थापन, शासनाच्या विविध योजना, शेतीसाठी ड्रोनचा वापर अशा विविध विषयांवर शास्त्रज्ञांनी मार्गदर्शन केलं. छत्रपती संभाजीनगर शहरातली ड्रेनेज स्वच्छता अधिक प्रभावी आणि सुरक्षित करण्यासाठी महानगरपालिकेनं रोबोटिक यंत्रणा कार्यान्वित केली आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली हा महत्वाकांक्षी उपक्रम सुरू करण्यात आला. या अत्याधुनिक रोबोटिक यंत्राच्या सहाय्यानं ड्रेनेज साफ करण्याचं काम आता अधिक वेगानं आणि काटेकोरपणे होणार आहे. यामुळे सफाई कर्मचाऱ्यांना थेट नाल्यात उतरावं लागणार नसल्यानं त्यांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न मिटणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं कृषी विभागाच्या वतीनं आयोजित प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांच्या परिसंवादात राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मार्गदर्शन केलं. कृषी विभागाचे सर्व निर्णय शेतकऱ्यांना मदत करणारे आणि हिताचे ठरावे यादृष्टीनं शेतकऱ्यांच्या सूचना ऐकून त्यास शासन प्राधान्य देत असल्याचं कोकाटे यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांसाठी असलेल्या शासनाच्या विविध योजनांची माहितीही त्यांनी यावेळी दिली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या औट्रम घाटातली वाहतूक सुलभ करण्यासाठी करावयाचा भुयारी मार्ग, शहरात घरगुती गॅससाठी पाईपलाईन आणि गॅस वितरण, छावणी परिसरात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक अशा विविध विषयांचा आढावा खासदार डॉ. भागवत कराड यांनी घेतला. औट्रम घाटातल्या भुयारी मार्गासाठी रेल्वे विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभागांनी स्वतंत्रपणे प्रकल्प अहवाल तयार करावा, अशी सूचना त्यांनी केली. शहरातल्या 10 झोनपैकी पहिल्या टप्प्यात 4 झोनमध्ये येत्या सप्टेंबर महिन्यात किमान 10,000 घरांना पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा करण्याचं नियोजन असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आतापर्यंत 155 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यात फुलंब्री तालुक्यात सर्वाधिक 177 मिलीमीटर पाऊस झाला. गेल्या महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात 98 गावं बाधित झाली, 5 जणांचा मृत्यू झाला तर 66 जनावरं दगावली. जिल्ह्यात एकूण 1246 शेतकऱ्यांच्या 616.3 हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालं. ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ आणि भारतीय सैनिकांना सलाम करण्यासाठी जिल्ह्यात अनेक ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहरासह फुलंब्री इथं काढण्यात आलेल्या या यात्रेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. आजच्या जागतिक पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वृक्षाच्छादन वाढवून गावं हरित करण्याचा संकल्प जिल्हा प्रशासनानं केला आहे. प्रत्येक गावात 100 तर नगरपालिका नगरपंचायत हद्दीत 200 वृक्ष लागवड करण्यात येणार असून त्यासाठी कालबद्ध कार्यक्रम जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिला आहे. सुजाण नागरिक समृद्ध निसर्ग हे अभियान 15 जूनपर्यंत राबवण्यात येणार असून गावागावात वृक्षदिंडी काढून त्याचा शुभारंभ करण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.